नमस्कार सर्वांना, Sarika Kanchan Chi duniyaमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला आमचं मॉर्निंगचं जे रुटीन असतं ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्या अगोदरच रात्रीचा व्हिडिओ पण मला शेअर करायचा होता. तर रात्री आम्ही गेलो होतो काजलच्या घरी, राहुलच्या आमच्या भाचीच्या.
या सर्वजण जेवायला.
तुम्ही जत्रेला जाणार आहे?
आज पौर्णिमा आहे, त्यामुळे मी आज पोळे बनवलेले आहे आणि आम्ही चार तारखेला जत्रेला जाणार आहे सर्वजण.
हां, चार तारखेला जत्रेला.
पुरणाच्या पोळ्या येत्या काय?
पुरणपोळी.
लगा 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 लगा. म्हणून ते आज जेवाय बनवले, काय तर बेत आहे, नाराज आहे.
तुम्हाला माहित नव्हतं?
नाही, मला कुठं काय माहित. मला वाटलं तुम्ही चेष्टाच म्हणता या खाली या खाली.
मग राहुल राहुलला आधी आधी फोन करून सांगितले हो मला, मामी जेवाय या म्हणून. आणि त्याच्या आधी पिल्यानं आणि काजलनं सांगितले.
मी राहुल्याचं काय नाही, पिल्यानं मी सांगितले काय
होय.
काय ना मग आता मस्तपैकी जेवण करणे.
आणि झोपणे, दुसरं काय नाही आपल्याकडे.
दाद्या हो, येतो जेवायला.
बरं मामा फोन केला नाही. अरे राहुल्या काय करतोय? काय नाही ना मामा, काय नाही, जाणार नाईटला.
बसाय दादा.
तर राहुलचं असं असतंय आणि टाइम मिळाला ना ती वळीने सगळ्या मामाला फोन करते. तर आता आम्ही काय ह्यांच्यापाशीच आहे,
तरी मी चार वेळा करतोय मला इथल्या इथं असं.
तरी बी इथल्या इथं चार वेळा करतात. म्हणजे सगळीकडेच राहुलचं लय लक्ष असतंय. आणि पिल्या त्याच्यापेक्षा म्हातारा माणूस त्यांच्यापेक्षा.
चालेल, तुम्ही हात धुवून येतो.
<laughs> ते तर सारखा विचारत असतो, मामी काय करताय काय नाही. आणि आम्ही जास्त स्वयंपाक करायलाच लागलो होतो, तर तिने फोन केला की मामी स्वयंपाक नका करू, जेवायला या म्हणून. तर आज पौर्णिमा आहे ना, त्यामुळे यात्रेला जातात ना सगळेजण, मग ते महावी पौर्णिमेला पुरणपोळ्या करतात देवाला दाखवण्यासाठी. तसं आम्ही पण करू करतो, पण ह्या वेळेस केला नव्हत्या.
आम्ही पण चॅनल काढलेला आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे काजल आणि तिची गोड फॅमिली. तर तुम्ही नक्की बघू शकताय आमचं चॅनल कसं आहे आणि आमची कॉमेडी किंवा घरातली रेसिपी ह्याच.
छान बनवते काजल पण व्हिडिओ, तर तुम्ही तिचा पण चॅनल बघत जावा आणि तिला पण सपोर्ट करा. खूप छान व्हिडिओ असतात तिचे पण. म्हणजे ती स्वयंपाकच छान बनवते, त्यामुळे मीच तिला सजेस्ट केलं होतं की तू पण चॅनल काढ आणि छान आहे म्हणलं, तू छान बनवते सगळा स्वयंपाक वगैरे, तर त्यामुळेच तिनं चालू केले चॅनल. तर आता रात्री काय केलं नव्हतं, त्यामुळे मग काय आल्यावर वेळ पण झाला, आल्या आल्या झोपलो. तसं माझं नियोजन होतं रात्री इडल्याचं भिजत घालायचं, पण तिथून यायलाच वेळ झाला आणि एकदा बोलत बसलं की नाही मग काय सुचत नाही, मग वेळ झालेला पण कळत नाही. तर इथं आता सकाळ झालेली आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना.
आणि आज मगाशी मी म्हटल्याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हा तुमच्यासोबत आमचं मॉर्निंग रुटीन शेअर करणार आहे. तर दरवेळेस मी शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतच असते, पण म्हटलं यावरती पण असा डिटेल व्हिडिओ बनवू, म्हणजे बऱ्याच जणींचे प्रश्न पण होते आणि कमेंट्स पण होत्या, त्यामुळे मग म्हटलं चला. तर इथं मी पीठ मळून घ्यायला लागलेले आहे. खरं तर पीठ मळायचं हे कांचन करत असते, पण आज मी बटाट्याची शिजवून भाजी करणार होते, त्यामुळे बटाटे शिजूस तर म्हटलं पीठ तर मळून घेऊया, त्यामुळे तर बटाटे शिजत ठेवलेत आणि पीठ मळून घेतलं मी. तर राहो आले होते. तर आम्ही पहिल्यांदा आंघोळ करून स्वयंपाकाला लागत असतो. त्यांचं जायचं टाईम असतं नऊ साडेनऊ, त्यामुळं मग ते साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान उठतात आणि मग त्यांची आंघोळ वगैरे चालू असते. तर इथं मी कांदा चिरत होते आणि बटाट्याची भाजी करण्यासाठी तर शिजवून करणार होते भाजी मी, म्हणजे माझीच इच्छा झाली होती, त्यामुळे इथं मी कांदा भाजायला टाकला आहे आणि कांदा जरा भाजत आले की त्यात थोडासा लसूण टाकला होता. आणि इकडे चपात्याचं पण चालू आहे, चपात्या पण मी भाजत होते आणि कांचन चपात्या लाटून देत होते. म्हणजे दररोजच असं असतं, ती मला लाटून देत असते आणि मी भाजत असते, तर माझी भाजी पण चालू असते बनवायची. आणि कालच्या व्हिडिओविषयी पण मला बोलायचं होतं. मी कालचा व्हिडिओ अपलोड केला तर त्यात त्याला तुम्ही खूप छान कमेंट्स वगैरे केल्या, खूप छान म्हणजे रिस्पॉन्स दिला तुम्ही आणि खूप दिवसातून मी व्हिडिओ लाँग व्हिडिओ अपलोड केला होता. तर छान वाटलं तुमच्या कमेंट्स आणि तुमची माझ्याविषयीची मतं वाचून, तर धन्यवाद त्याच्यासाठी. तर नंतर अहो कामाला गेले, त्यांचं जेवण झालं की डबा भरून ते नंतर कामाला जात असतात.
तर आता आहो गेलेले आहेत कामाला आणि भाजीचं अर्धच राहिलं शूटिंग करायचं. तर तुम्हाला दाखवते मी काय भाजी बनवली ती.
तर ही बटाट्याची भाजी केली मी शिजवून, त्यातली एवढी राहिली आणि ही आम्हाला ना बास होती दोघींना. ह्याचा आता सुकं बटाटे करणार आहे आम्ही, इकडं बटाटे ठेवले ती.
आणि मी शूटिंग करायला गेली त्यावर काय एक चपाती राहिली ती कांचन भाजायला लागली. आज जाऊया का साई मंदिरात ग? आ आता जाऊया का चार वाजता जाऊया?
पण बरोबर साडेतीनला बाहेर पडायचं.
हां चालतंय.
तर कालच जायचं होतं आमचं साई मंदिरमध्ये, पण खूप वेळ झाला होता आम्हाला तो व्हिडिओ पण शूट करून अपलोड करायचा होता जो मी काल केला. तर त्यामुळे मग कांचन म्हणत होती बरोबर साडेतीनला आवरायचं, तिने अगोदर सांगितलेलं, कारण सकाळी पण काल ती म्हणली होती आणि मला काही जाणं झालं नाही. तर आता तर ह्यांना पातळ भाजी आवडती, आम आमच्या दोघींचं काय नाही, आम्हाला सुकी भाजीचं आवडत असते, कांचनला पण आणि मला पण.
त्यामुळेच म्हटलं मी इथं भाजी करून घेऊया तवर, कारण मी बटाटे जास्त शिजायला घातलेलं, मला पराठा करायचा होता, आलू पराठा, पण चपात्याच भरपूर झाल्या म्हणल्या म्हणलं आता राहू दे आलू पराठा, पिवळं बटाटच करूया आणि चपात्यासोबत खाऊया म्हणलं. त्यामुळे मग मी इथं कांदा चिरायला लागली होती आणि अर्ध्या बटाट्याची आहोंसाठी भाजी करून दिली होती, कारण ते पातळच भाजी नेतात कधी पण डब्याला. तर तोवर इथं मी कांदा वगैरे कट करून घ्यायला लागली. म्हणजे रोजचंच आमचं असं होतं. आणि आता बऱ्याच वेळा प्रश्न विचारतात तुम्ही की तुम्ही थोडीच भाजी करता आणि तुम्हाला पुरते कशी, आणि बऱ्याच वेळा मी सांगितलं आहे पण. तर आता म्हटलं डेली रुटीन दाखवणार आहे तर तुम तुम्हाला सांगतेच. तर सकाळी आम्ही त्यांच्यापुरती थोडीशी भाजी करत असतो, त्यांच्यापुरती जरी म्हटलं तरी आमच्या दोघींचं सकाळचं त्यात होऊन जातं. आणि मग शक्यतो मी तर जास्त पातळ भाजी खातच नाही, मग कांचनने भातासोबत कदाचित खाल्ली तर खाल्ली असं असतं. त्यामुळे आम्ही सकाळी थोडीच पातळ भाजी करत असतो. मग दुपारी असं काहीतरी करत असतो, म्हणजे हे आता जसं करायला लागलो आहे पिवळं बटाटं किंवा एखादं काहीतरी म्हणजे इन्स्टंट होणार असं बनवत असतोय, मसाले भात, शेवया किंवा उपीट असं नाश्त्याचे पदार्थ आम्ही दुपारी खात असतोय. तर त्यामुळे सकाळी जास्त भाजी नाही बनवत. तर कांचन इथं बटाटा करून घ्यायला लागली. मग मी म्हटलं तिला आवरलेस तर तुझं म्हटलं तू कर बटाटा, कारण ती बटाटा छान बनवते, पिवळा बटाटा.
काजलला गेलता का? अगं तिने व्हिडिओ रात्री अपलोड केलाय, छान आहे, छान झालाय म्हणून केला होता. कांचनचे कपडे धुवून झाल्यावर आता मी भांडी घासते.
तर आता इथं सगळं आवरून घेतलंय, बघू शकताय तुम्ही. स्वयंपाक झाला होता, झाल्यावर आम्ही सगळं आवरून घेत असतोय. तर कांचनीच आवरलं हे सगळं आणि भांडी पण बाहेर नेऊन ठेवलेत. तरी ती पलीकडची जी भांडी आहेत ना ती घासलेली भांडी आहेत, ती मांडायची आहेत. रात्री मी घासून तशीच ठेवली होती आणि बाकीची जी भांडी होती ती तिनं बाहेर नेऊन ठेवली, जी सकाळच्या स्वयंपाकाची होती ती. आणि मग तिचं कपडे धुवून होईपर्यंत अलीकडली खोली मी झाडून घ्यायला लागले होते तिचं होईपर्यंत. तर आमचं असंच असतं, आम्ही दोघी पण सकाळी असं पटकन कामं करत असतो. अकरा साडे अकरा अकरा तरी अकराच्या अगोदरच आमची सगळी कामे वगैरे होत असतात. आणि मग नंतर आम्ही रिलॅक्सच असतो, म्हणजे बसतो व्हिडिओ वगैरे बनवायचं. मग माझं परत व्हिडिओ एडिटिंगचं वगैरे चालू असतंय, व्हिडिओ करायचं ते. आणि नंतर मग इकडल्या तिकडल्या गप्पा असतात. तर आम्ही बाहेर कधीच जात नाही जास्त, म्हणजे कुठं शेजारी पाजारी इकडे तिकडे कुठंच नाही जात, घरातच असतो, दोघीच बोलत असतोय, त्यामुळे आम्हाला दुसरं कोणाची गरजच नाही लागत. तर झाडू मारून झाले आणि आता मी बाहेर आले. तर ही अलीकडची साईड आहे, म्हणजे रस्त्याच्या कडेची. पहिला आम्ही हाच दरवाजा जास्त वापरत होतो, तर आता नाही वापरत जास्त. मग तिकडंच जास्त स्वयंपाक वगैरे सगळं आवरून मग इकडं येत असते. तर पहिला इकडल्या रूममध्ये किचन होता, आता तिकडे आहे.
तर इथं बघू शकताय सकाळी मग नंतर सगळं आवरून झालं मग परत झाडाकडं बघायचं असतं. तर हे मोगऱ्याचं झाड आहे, परत हे ब्रह्मकमळाचं झाड आहे आणि त्यातच टोमॅटो आला होता उगवून. तर म्हटलं असू दे, छान आले आणि मनाने आले त्यामुळे. तर हे कशाचं आहे मला पण माहीत नाही एक्झॅक्टली, पण हे जे आहे ना ते मी गणपती गणपती मंदिरात गेले होते कांचनच्या बर्थडे दिवशी, तर तिथून ही फुलं म्हणजे बिया आणल्या होत्या त्या फुलाच्या, तर ते आत्ता उगवून आले. बघू शकताय तुम्ही किती छान. आणि हे कशाचं आहे ते मला माहीत नाही, हे पानासारखं लांबतं दिसतंय ते. तर आणि ही आहे तुळस. तर तुळस आहे ना ती मी आणली होती लावण्यासाठी, पण ती खूप मोठी झाली त्यामुळे मग मी तशीच ठेवली कुंडीमध्ये, वेगळ्या कुंडीत नाही लावली. नंतर मग मोठी कुंडी आणून लावायचं म्हणून. आणि हे छोटंसं प्लांट आहे जे मी त्या संक्रांतीच्या ह्याच्यामध्ये लावलेलं आहे. आणि आपले हे माझं झाडांकडे बघून होस तर कांचनचे पण कपडे धुवून झाले. तर आता बघू शकता हे बाहेरचं असं असते सगळं आमचं जे लागत नाही ना सामान ते इकडं आणून ठेवलेलं असते आम्ही, कारण इकडलं जास्त आम्ही वापरत नाही इकडला दरवाजा, पलीकडल्या दरवाजातनंच जास्त ये जा असते आमची. आणि इकडे फक्त कपडे वगैरे वाळू घालत असते किंवा जे काही न लागणार आहे ना ते बाहेर आणून ठेवत असते. तर आता कांचनचे कपडे धुवून झाले की मी भांडी घासून घेणार आहे. आणि मग कपडे आणि भांडी झाले की मग काय झालं, मग काय टेन्शन नाही. तर असं आहे रोजचं रेग्युलर आमचं डेली रुटीन. आणि अजून एक म्हणजे कचरा टाकायचं, तर कचरा कचऱ्याची खूप वाट बघावी लागते, म्हणजे ती कचरा वगैरे कांचनच टाकायला जाते. तर सकाळी सकाळी पण ती येत असते, पण सकाळी आमच्या स्वयंपाकाचं चालू असतं त्यामुळे आतमध्ये जास्त काही आवाज येत नाही. मग नंतर ती दहा अकरा वाजता एकदा येते, तर तेव्हा मग आम्ही कचरा टाकत असतोय. तर तोवर म्हटलं जेवून घेऊया.
या जेवायला.
तर आता आवरली ती सगळी कामं, आम्ही दोघी जण जेवणार आहे आता. तर या जेवायला तुम्ही पण. तर आता तुम्ही व्हिडिओ बघून म्हणाल की किचनमध्ये केस मोकळे सोडायचे नसतात, तर मी पूर्ण स्वयंपाक वगैरे होस्तर आवरेपर्यंत केस माझे बांधलेलेच होते, तुम्ही बघितलंच आता व्हिडिओमध्ये. आणि आता मी थोडेसे सोडले होते ते वा ह्याच्यासाठी वाळासाठी, पण आता जेवताना मी परत ते बांधलेले आहेत. आणि आता जेवण वगैरे करून झाले. तर मी भांडी घासायचं राहिले होते, कारण जेवणानंतरची परत अजून दोन तीन भांडी पडतात, मग ते अजून तसे तसे दिवसभर राहतात, कारण ते घासल्यावर परत ते दोन घासासाठी काही जाऊ वाटत नाही. मग त्यामुळे जेवण वगैरे झालं. आणि नंतर मग ही भांडी होती ती पण कांचनने बाहेर ठेवली जी काय होती ती. आणि नंतर मग फायनली कचऱ्याची गाडी आली, तिला आवाज आला, मग पहिला ती बाहेर जाऊन बघितली, कारण कधी कधी गाडी दुसऱ्या पलीकडल्या गल्लीत असते आणि आवाज येत असतो, त्यामुळे मग तिने जाऊन बघितला.
तर आली म्हणली आणि मग परत पटकन कचरा टाकून आली. तर कसं होतं, खालचे सगळे पटपट जातात आणि मग वरचे तर ते खालचे काय थांबत नाही, कचऱ्यावाला काय थांबत नाही, त्यामुळे त्यामुळे खूप पटकन जावं लागतं. तर संध्याकाळचं रुटीन पण मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल न दुसऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये.
तर असं असतंय आमचं मॉर्निंगचं रुटीन. तर आजचा हा मॉर्निंग रुटीनवाला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा.
आणि आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा,
शेअर करा.
शेअर करा.
अजून पण जरा शिकली नाही बोलायला, तर हळूहळू शिकेल. तर आपल्या चॅनलला करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर धन्यवाद, भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.
Bye bye.